अजित पवारांचे सख्खे भाऊ श्रीनिवास पवारांनी शेलक्या शब्दात त्यांच्यावर टीका केली होती. त्यावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी आता प्रतिक्रिया दिली आहे. अजित पवारांना विरोध करा पण भाषेवर नियंत्रण ठेवा असा सल्ला छगन भुजबळांनी दिलाय. तर श्रीनिवास पवारांनी आताच कशी काय राजकीय भूमिका घेतली असा सवाल हसन मुश्रीफांनी विचारलाय.
अजितदादाचे बरेचसे सगळे सर्व नातेवाईक भाऊ वगैरे जे आहेत अजितदादाच्या विरोधात उभे राहिले. माझं एवढंच म्हणणं आहे त्या सगळ्यांना की ठीक आहे, तुम्हाला अजितदादांना विरोध करायचा करा, कुणीतरी विरोध करतोच, कुणीही उभं राहिलं तरी कुणीतरी विरोध करतोच, करा ना, परंतु भाषेवर थोडंसं जरा नियंत्रण ठेवलं तर बरं होईल. शेवटी आज राजकारणात तुम्ही एकमेकाच्या विरुद्ध उभे राहिलात तरी तुमचं रक्ताचं नातं काय हे काही तुटत नाही.
आम्ही का भूमिका घेतली याचं सविस्तर वर्णन आणि त्यांनी लोकांच्या समोर दादांनी ठेवलं. अनेक सभा झाल्या तिथे तिथे ठेवलं. त्यामुळे या दहा अकरा महिन्याच्या काळामध्ये असं कधीच श्रीनिवास पवारांनी दादांना सल्ला दिल्याचं आम्ही काय ऐकलं नाही. आता ह्याच वेळेला लोकसभेला का द्यावं, काय दोघातलं काय व्यक्तिगत त्यांचं काय, आता या दोघा भावांना माहिती आहे, याच्यामध्ये आम्ही टीका टिप्पणी करणं बरोबर नाही, परंतु हे दुर्दैवी आहे.